की जे जे काही बाकी आहे चिपळूणमध्ये, ज्या ज्या विकासाची कामं बाकी आहे ती ती तुम्ही कामं सगळी या एकनाथ शिंदेला नगराध्यक्ष महोदय सांगा. नगराध्यक्ष म्हणून आता मी यांचा विजय निश्चित आहे, पक्का आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण तुम्ही लोकांनी ठरवलेलं आहे की उमेश सकपाळला नगराध्यक्ष करायचं, त्यांच्या टीमला विजयी करायचं, त्यामुळे जबाबदारी माझी आहे. आणि आमचा ठाणेकर आहे, ठाण्याला काम केलं त्यांनी आनंद दिघे साहेबांच्या सोबतीने, आणि त्यामुळे याला विशेष लक्ष देणार. एकनाथ शिंदे नगरविकास विभागातून कुठल्याही कामाला पैसे कमी पडू देणार नाही हा शब्द देतो. आणि येत्या 2 तारखेला आपण चिपळूण नगर परिषदेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकवा आणि 3 तारखेला विजयाचे फटाके फोडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर शिवसेना उपनेते आदरणीय सदानंदजी चव्हाण साहेब आपले आभार या ठिकाणी व्यक्त करतायत.
चिपळूण नगर परिषदेवर महायुतीचा आणि 3 तारखेला विजयाचे.